काल जो रात्री अपघात झाला तो रात्रीच्या वेळी झालेला अपघात आहे. अपघात झाल्यानंतर मला ज्यावेळेला फोन आला त्यावेळेला मी माझ्या पुतण्याला स्वतःहून पोलीस स्टेशनला हजर व्हायला सांगितलं. पोलिसांनी अटक केलेली नाही, आम्ही स्वतःहून त्या ठिकाणी हजर झालेलो आहे आणि या सगळ्या याची गुन्ह्याची चौकशी पोलीस करतायत. जोपर्यंत पोलिसांचा तपास होत नाही, नेमका कोण दोषी आहे हे जर पोलीस शोधत नाही तोपर्यंत याच्यावर भाष्य करणं चुकीचं ठरेल. माझा सख्खा पुतण्या जर असेल आणि त्यांनी चूक केली असेल तर जे काही कायद्याच्या भाषेमध्ये, जे कायद्याच्या परिभाषेत जे होईल शासन ते त्याला झालं तरी मी त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा हस्तक्षेप करणार नाही.
परंतु स्थानिकांकडून आरोप पद्धत त्यावेळेला केली नाही आणि त्यांनी मद्यपान केल्याचा देखील आरोप या ठिकाणी.
असं आहे. त्याची मेडिकल झाली, जो गेला त्याची मेडिकल झाली. आमच्या पुतण्याने स्वतः उचलून त्याला ॲम्ब्युलन्समध्ये टाकलेलं आहे. लोक असं म्हणत असतील तर ते 100% चुकीचं आहे. तरीसुद्धा मी त्या ठिकाणी नव्हतो. मी पोलिसांकडनं माहिती घेतो, परंतु पोलिसांच्या कुठल्याही तपासामध्ये माझा हस्तक्षेप अजिबात नाही हे मी आपल्याला आवर्जून सांगतो.
त्यांच्या माहितीमध्ये काय काय
आत्ताच्या याच्यामध्ये जो काल त्या ठिकाणी अपघात झाल्यानंतर लोकांच्या ज्या भावना अत्यंत तीव्र होत्या, त्यामुळं जोपर्यंत त्याचा तपास लागत नाही की चूक नेमकी कुणाची आहे तोपर्यंत पोलीस काही सांगू शकत नाहीत. त्यांचे आता मेडिकल रिपोर्ट यायचे दोघांचे, ते आल्यानंतर पोलीस त्याच्या संदर्भातला निर्णय घेतील.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.